नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना मेसेज देखील यायला लागलेले आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रो हो, PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, हे आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवरून चेक करू शकता. हे कशा पद्धतीने चेक करायचं चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, हे आपण घर बसल्या DBT payment स्टेटसच्या माध्यमातून पाहू शकता. हे कशा पद्धतीने चेक करायचं चला जाणून घेऊयात. तर मित्रो, PM किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का नाही हे पाहण्यासाठी DBT payment status यावरती आपल्याला चेक करायचं आहे. आता हे कशा पद्धतीने चेक करायचं त्यासाठी सर्वप्रथम मित्रो आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये PM Kisan DBT payment check अशा पद्धतीने टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रो आपल्यासमोर ही पहिली वेबसाईट या ठिकाणी पाहायला मिळेल. पहा, मी आपल्याला दाखवतोय, ह्या पहिल्या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दिलेलं आहे पहा, वेबसाईटचं नाव आहे pfms.nic.in. याच वेबसाईटवरती मित्रो आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती मित्रो हो क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. तर या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम दिलेला आहे पहा, कॅटेगरी लिहिलेला आहे. या कॅटेगरीच्या समोर सिलेक्ट बॉक्स जो दिलेला आहे या सिलेक्ट ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रो आपल्यासमोर अशा पद्धतीने काही ऑप्शन दाखवले जातील. आता आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता 16वा हप्ता असेल किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का नाही हे पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे पहा, PM किसान असं लिहिलेलं आहे, या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्यासमोर जो हा गोल राऊंड दिलेला आहे छोटासा, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी परत काही माहिती भरायची आहे. ते म्हणजे सर्वप्रथम आपल्याला एंटर ॲप्लिकेशन ID या ठिकाणी दिलेला आहे पहा, त्याच्यासमोर जो बॉक्स दिलेला आहे त्यामध्ये आपल्याला आपल्या PM किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या समोरच्या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्र हो खाली आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे पहा, सर्च म्हणून लिहिलेला आहे, या सर्च ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला काही आपलं माहिती दाखवली जाईल. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपलं नाव, आपल्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक आणि आपल्याला PM किसान योजनेचा कितवा हप्ता जमा होणार आहे या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पहा, कितवा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते या ठिकाणी दिलेला आहे.
Income Support Installment 16. तर या लाभार्थ्यांना 16वा हप्ता जमा होणार आहे. त्यांना कधी अप्रुव्हल मिळालेला आहे त्याची डेट देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे आणि पेमेंट पेंडिंग म्हणजे त्यांना लवकरच हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रो, आपण जर PM किसान योजनेसाठी पात्र असाल तर नमो शेतकरी योजनेसाठी देखील आपण पात्र असणार आहात. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का नाही हे देखील आपण याच वेबसाईटवरून पाहू शकणार आहात. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, चला पाहूया. आता मित्रो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का नाही यासाठी आपल्याला परत कॅटेगरीच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणाहून आपल्याला कुठला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे पहा, मी आपल्याला दाखवतोय. तर या ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे पहा, DBT NSMNY portal म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या समोरच्या राऊंडवरती त्याच्या समोर जो गोल राऊंड दिलेला आहे, गोल दिलेला आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्र, अशा पद्धतीने कॅटेगरीमध्ये आपल्याला DBT NSMNY portal select केल्यानंतर परत आपल्याला एंटर ॲप्लिकेशनच्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आपल्याला परत आपला रजिस्ट्रेशन नंबर कुठला जो PM किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर परत मित्रो आपल्याला या ठिकाणी सर्च या ऑप्शनवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सर्च या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं स्टेटस परत ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा देखील हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर दुसऱ्या हप्त्याचे 2000 या ठिकाणी दिलेले आहेत आणि तिसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. दुसऱ्या हप्त्यासाठी यांना अप्रुव्हल जे मिळालेलं आहे ते 17 फेब्रुवारीला मिळालेलं आहे आणि तिसऱ्या हप्त्यासाठी या लाभार्थ्यांचा अप्रुव्हल जे मिळालेलं आहे ते 27 फेब्रुवारीला मिळालेलं आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये व PM किसान योजनेचे आपण जे आधी पाहिलेले आहेत 2000 रुपये असे एकूण 6000 रुपये या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे जमा होण्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे पहा, पेमेंट पेंडिंग ॲट बँक म्हणजे पेमेंट बँकेमध्ये जमा होईल, पेंडिंग आहे, पण लवकरच आपल्या खात्यामध्ये ते जमा केलं जाईल. तर मित्रो, अशा पद्धतीने आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये PM किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ते जमा झालेले आहेत का, म्हणजे 6000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झालेत का किंवा होणार आहेत का, हे अशा पद्धतीने आपण चेक करू शकता. तर मित्रो, ही माहिती उपयुक्त होती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 4000 असे एकूण 6000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, जमा झालेत का, हे चेक करू शकतील. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.